नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रविवार पुसदचा बैलबाजार आणि आज सकाळीच पुसद बैलबाजारमध्ये गेलो होतो मी. त्या ठिकाणी 4-5 बैलजोड्या मी तुमच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेल्या आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटतीलच. सोबत त्या मालकाचा मोबाईल नंबरसुद्धा आहे, तुम्ही कॉल करून जर कोणा एखादी जोडी तुम्हाला आवडली तर कॉल करून त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे आणि पहिलेपासून असं होत येत आहे की कास्तकार काय करतायत, आपण जर तिथं जोडीचा व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो तर कास्तकार म्हणते किंवा तुमचे जे काही गिराईक आहे ते बाजारमध्येच घेऊन या, बाजारमध्ये जोड्या विकल्या जातात. ठीक आहे, बाजारमध्ये जोड्या विकल्या जातात, पण बाजारमध्ये काका तुमच्या जोडीला दलाली लागते, दाखला लागते आणि विकली तर चांगलीच गोष्ट आहे, जर नाहीच विकली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची जोडी विकल्या जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. फक्त किंमत योग्य सांगा. बरेच वेळेस काय होतं, किंमत तुम्ही सांगता 1,10,000 रुपये जोडीची आणि जोडी बाजारमध्ये विकता तुम्ही 60,000ला, मग एवढ्या फरकानं आपली जोडी खरंच विकल्या जाईल का चॅनलवरून, त्याचा विचारही तुम्हीच करा. आणि बाजारमध्ये बऱ्याच कास्तकारांनी आपल्याला व्हिडिओ काढण्यासच नकार दिलेला आहे. तर आपण असं आता त्याच्यानंतर बाजारमध्ये जायचं की नाही जायचं याचा विचार करत आहोत. मला अशा कमेंट येतात की जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या जोड्या तुम्ही दाखवा आणि आपण तेच प्रयत्न करत असतो. नाहीतर व्यापाऱ्याकडे जर गेलं तर एकाच व्यापाऱ्याकडे 30-35 बैलजोड्या असतात, एकाच व्यापाऱ्यामध्ये आपला पूर्ण व्हिडिओ होऊन जातो अर्ध्या तासाचा. पण तरीही आपण कमीत कमी व्यापारी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या जोड्या दाखवावं याच आपला प्रयत्न असतो. आणि त्याच्यामध्ये शेतकरी आपल्याला काही म्हणजे जोडीचा व्हिडिओ काढण्यास नकार देत असतात. तर असं चालत आहे सध्या. तर बघू आता, माझा तर विचार आहे पुढच्या बाजारमध्ये म्हणजे आता याच्यानंतर बाजारमध्ये जायचंच नाही, आपल्या गावाकडचेच आता काही शेतीतले व्हिडिओ बनवायचे, जर कोणाला आवडले तर नक्कीच पाहतील नाही का. आणि आता हे कदाचित शेवटचाच व्हिडिओ असेल आपला बाजारचा. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो माझी व्हिडिओ बनवायची सुरुवात कशी झालेली आहे. तर आपल्याला पहिले म्हणजे टिकटॉकवर व्हिडिओ बनवायचा एक म्हणजे शौक होता समजा, टिकटॉकवर आपण व्हिडिओ बनवत होतो. त्या टिकटॉकवर आपले 2,500च्या वर फॉलोवर झाले होते, पण अचानक टिकटॉक बंद पडलं. त्याच्यानंतर मग मी असंच यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर. तर यूट्यूबवर आपल्या एक रानातच मी बैलाचा व्हिडिओ बनवत होतो. तर त्याच्यावर मला कमेंट आली, बैल विक्री आहे का? तर माझे मग त्या यूट्यूबच्या माध्यमातून बैल विक्री झाले. जाफराबाद, जालना जिल्ह्यामध्ये जाफराबाद तालुका आहे, त्या ठिकाणी माझ्याकडचा जो बैल होता तो विक्री झाला यूट्यूबच्या माध्यमातून, माझा स्वतःचा.
तर मग मी आणखी माझ्याकडे काही गायी होत्या, तर माझ्याकडच्या गायी श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहमदनगर, त्या ठिकाणी MIDCमध्ये साबळे काका आहेत, त्यांच्याकडे माझ्याकडच्या गायी विकल्या गेल्या 400 किलोमीटर अंतर. तर ते गायी माझ्याकडच्या यूट्यूबच्या माध्यमातून विकल्या गेल्या. परत आत्ता माझी एक जोडी नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात विकलेली आहे. तर अशा प्रकारचे म्हणजे जोड्या आपण चॅनलच्या माध्यमातून विकल्या, म्हणून मग म्हटलं बा कास्तकाराच्या जोड्या, बाकी कास्तकाराच्या जोड्यासुद्धा आपण अशाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विकाव्या, म्हणून हे आपण चॅनल समजा बैल बाजारचे व्हिडिओ बनवत होतो. नाहीतर माझे तुम्ही पाहसाल तर जुने व्हिडिओ, डिसेंबरच्या आधीचे व्हिडिओ माझे असंच शेतीतले काही ओढ्यावरचे असे व्हिडिओ आहेत माझे. फक्त आपण एक बुवा कास्तकाराचा काहीतरी फायदा होईल या उद्देशानं आपण हे चॅनल बनवलेलं, म्हणजे बैल बाजारचे व्हिडिओ बनवले होते. त्याच्यामध्ये कास्तकाराचा फायदा म्हणजे असा होता की कास्तकाराला जर आपली जोडी विकली तर दलाली, दाखला या गोष्टी द्याव्या लागत नव्हत्या. नाहीतर बाजारात तुम्ही बैल विकले तर 2000 रुपये दलाली द्यावे लागते आणि एक 500-800 रुपयाचा तुम्हाला दाखला तिथं करावा लागतो. पण हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर विकले तर काही दाखला वगैरे द्यायचं काम नसतं, पुन्हा दलाली तुम्हाला लागत नाही. तर असा एक आपला छोटासा प्रयत्न होता. पण ठीक आहे, या गोष्टीला कास्तकाराचा जर नकार असेल तर आपण आता याच्यानंतर बाजारचे व्हिडिओ काही बनवणार नाही आहे. माझ्या गावाशेजारी जर कोणा कास्तकाराचे बैल वगैरे विकायचे असतील त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत जाईल याच्यानंतर. आणि बाकी मग शेतीचे व्हिडिओ आपले असतीलच. कधी काही आमच्या काकाचे कुक्कुटपालन वगैरे असे आहे तर त्याच्यामध्ये काय नुकसान फायदा असा आहे त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत राहील. आपलं चॅनल याच्यानंतर सुरू राहील, पण बाजारचे व्हिडिओ याच्यानंतर येणार नाहीत. तर हा आपला शेवटचा बैल बाजारचा व्हिडिओ आहे. तर बघा, ह्या 4-5 जोड्या आहेत. एखादी जोडी जर तुम्हाला आवडली तर त्या जोडीचा तुम्ही व्यवहार करू शकता दिलेल्या नंबरवर कॉल करून. तर ठीक आहे, बघा व्हिडिओ हा. बरेच.
अधिकारी कोणी?
मामा, गोरे कसे आपले दाती?
2 4.
दोन दात, चार दात का? बरं, काय किंमत होईल?
90,000 सांगायला.
90 सांगायला.
हो.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर?
7517093283.
75170932 83.
83.
दाती काय आहे जोडी? जोडी दोन्ही आवतात आहे का?
अवधात आहे ते दोन्ही. हो.
कामाला चालू?
कामाला चालू आहे.
काय किंमत होईल?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायला.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9158 81 69 26.
9158 81 69 26. बरं, ठीक आहे, धन्यवाद. दादा, जोडी कशी आहे दाती ही धामणी?
हे दोन दोन दात आहे दादा.
दोन दोन दात जोडी आहे नाही का?
हो.
कामाला चालू आहे का मग?
कामाला लावलेली.
कामाला लावलेली आहे.
हो, लावून दिली.
बरं, काही मारते गिरते का लहान लेकराचं काय?
नाही नाही, बिलकुल लहान लेकरांना सोडू द्या, बायानं सोडू द्या.
बरं, काय किंमत होईल हिची?
यायचे 35,000.
35,000.
हो.
बरं, आणि हे समोरचे?
ते बुरका दोन दात आहे.
बुरका दोन दात आणि तांबडा चार दात.
तांबडा चार दात.
बरं, त्याची कामागिमाची गॅरंटी?
हो, त्याची गॅरंटी तुम्हाला.
बरं, त्याची काय किंमत होईल मग?
हे अलीकडे जे आहे 40,000 किंमत.
हां हां.
त्याचे 30,000.
30,000. जोडीचे सांगितले तर?
जोडीचे सांगितले ते 60.
60,000.
हो.
बरं, मग तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा मला.
घ्या ना, 9767 01 82 40.
9767 01 82 40. बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. हा, हो ना.
दादा, गाय गाभण आहे का?
गाभण आहे.
हो का? किती दिवस घेते?
6-7 दिवस.
6-7 दिवस घेईल का? आणि मग जनल्यावर दुधाची काय गॅरंटी आहे?
दूध 5 लिटर एक टाइम.
एका टाईमचं 5 लिटर. किती वेळ येत आहे? तिसरा वेत आहे का? बरं, काय किंमत होईल मग याची? 40,000 किंमत सांगायले. बरं, मग खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9763.
9763 25 56 48.
56
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या पुसद बैल बाजारमधल्या जोड्या. जोड्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. जर एखादी जोडी तुम्हाला खरेदी करायची असेल तर संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी दिलेलाच आहे, त्या नंबरवर कॉल करा. चांगल्या जोड्या होत्या, कामाच्या वगैरे म्हणजे गॅरंटी दिलेली आहे भावांनी. आणि एक गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे, 5-5 लिटर दूध आहे तिला दोन्ही टाईमचं. 40,000 रुपये किंमत सांगतायत आणि एक 6-7 दिवस तिला व्यायला वेळ आहे. तर अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत, जेणेकरून ज्याला या गोष्टीची गरज असेल ते हे जोड्या वगैरे घेईल. तर ठीक आहे, आता याच्यानंतर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला असेल एखादा शेतीतला. तर ठीक आहे मग.